सध्या राज्यात महायुतीचं सरकार आलंय, पण या गोष्टीला जवळजवळ सहा महिने होत आलेत, पण अद्याप रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा काय सुटलेला नाहीये. रायगडच्या पालकमंत्रीपदावर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने हक्क सांगितलाय. याआधी हे पद मंत्री आदिती तटकरे यांना देण्यातही आलं होतं, पण याला शिवसेना नेते भरत गोगावले यांच्यासह शिवसेना आमदारांनी विरोध केल्याने ही नियुक्ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केली. यानंतर अजूनही हा मुद्दा निकाली निघालेला नाहीये. पण आता शिंदे गटाचे नेते आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्यानंतर राज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील यावरून भाष्य केलंय. भर सभेत याविषयी भाष्य केल्याने पुन्हा एकदा पालकमंत्रीपदाच्या मुद्द्याला हवा मिळाली. तर आता नॅपकिन स्टाईल वाद हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. आता हा काय आहे नॅपकिन स्टाईल वाद, थोडक्यात पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्याला उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. मेळाव्यात खासदार तटकरे यांनी महाडचे आमदार गोगावले यांच्यावर तोंडसुख घेतलं. गोगावलेंच्या नॅपकिन वापरण्याची नक्कल करून तटकरेंनी भाषण संपवलं. त्यानंतर नॅपकिन कसे ठेवायचे, कसे वापरायचे याची ट्रेनिंग माझ्याकडून घ्या असा टोलाही तटकरेंनी गोगावलेंना लगावला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतील वाद टोकाला पेटला. आता या वादामुळे जिल्ह्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्येही तणावाचं वातावरण निर्माण झालं. आता याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होते. तटकरेंनी केलेल्या या नकलेला गोगावलेंनी सडेतोड उत्तरही दिले. ते असं म्हणाले की तुम्हाला ट्रेनिंग देऊ, प्रोग्रामच ठेवू. तटकरे एवढे नकलाकार असतील असे वाटले नव्हते. भरत शेठच्या नॅपकिनची नक्कल सगळ्यांनाच करता येत नाही. तटकरेंनी वेटरसारखा नॅपकिन खांद्यावर घेतलाय. नॅपकिन मध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत. खांद्यावर ठेवला तर पडतो म्हणून काखेत ठेवतो, ही पद्धत आहे. मी काल परवापासून नॅपकिन नाही वापरत, अनेक वर्षे वापरत आहे. तुम्हालाही सवय करायची असेल तर ट्रेनिंग देऊ, पावसाळ्यानंतर एक प्रोग्राम ठेवू, अशा शब्दात गोगावले यांनी सुनील तटकरेंना चांगलंच सुनावलं. आता हा होता नॅपकिन वरून झालेला वाद. तर राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा वाढदिवस काल रविवारी एक जून रोजी धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी समर्थक आणि मतदारांची रीघ लागली होती. या निमित्ताने भरत गोगावलेंच्या वतीने नॅपकिनचे वाटप करत खासदार सुनील तटकरे यांना प्रत्युत्तर देण्यात आलं. एवढंच नाही तर व्यासपीठावरून गोगावले, थोरवे आणि दळवी यांनी नॅपकिन दाखवले तर खाली महिला पुरुषांनी नॅपकिन दाखवून आपण गोगावले यांच्यासोबत असल्याचं दाखवूनही दिलं. यावेळी गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्ताने बासष्ट किलोंचा केकही कापण्यात आला. आता या कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोलही केला.
भरत शेठ यांच्याविषयी बोलणं आम्ही कदापिही सहन करणार नाही. आम्ही आता ही लढाई आतापासून सुरू केली आहे आणि त्याचा एंड आम्ही निश्चित करणार असं थेट आव्हान देत आपण रायगडवासीय ज्या दिवशी आनंदी होऊ त्या दिवशी रायगडची ही ब्याद रायगडमधून बाहेर काढू, तेव्हाच या रायगडला न्याय मिळेल असं आम्हाला वाटलं आणि तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी जणू प्रतिज्ञाच व्यासपीठावरून एकनाथ शिंदे यांचे शिलेदार आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. आता या कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोलही केला. भरत शेठ यांच्याविषयी बोलणं आम्ही कदापिही सहन करणार नाही. आम्ही आता ही लढाई आतापासून सुरू केली आहे आणि त्याचा एंड आम्ही निश्चित करणार असं थेट आव्हान देत आपण रायगडवासीय ज्या दिवशी आनंदी होऊ त्या दिवशी रायगडची ही ब्याद रायगडमधून बाहेर काढू, तेव्हाच या रायगडला न्याय मिळेल असं आम्हाला वाटतं आणि तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी जणू प्रतिज्ञाच व्यासपीठावरून एकनाथ शिंदे यांचे शिलेदार आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे यांनी केली. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी पुढे असंही म्हणाले की काहीही झालं तरी चालेल, पण आमचे नेते भरत शेठ पालकमंत्री होणार ही आमची शपथ निश्चित आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मग भले मागच्यासारखं काही अदलाबदल करायला लागलं तरीही चालेल, पण आम्ही जिद्द सोडणार नाही असा थेट इशारा दिला. असे बावळट नेते किती जरी बोलले तरी त्यांना बाजूला ठेवण्याची ताकद या दोन महेंद्र आणि एका धर्मेंद्रमध्ये निश्चित आहे, कारण आम्ही रायगडचे मावळे आहोत हा संदेश या ठिकाणी देतो असे म्हणत तटकरेंना महेंद्र दळवी यांनी खुले आव्हान केलंय. आता अशातच शिवसेनेचे युवा नेते रामदास कदम यांचे सुपुत्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनीही याच विषयाचा धागा पकडत मंत्री गोगावले यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करत महाडचे मैदान गाजवलं. आमचे मार्गदर्शक मंत्री भरतशेठ गोगावले यांना वाढदिवसाची एकच भेट आहे, ती आम्ही देऊ शकत नाही, ती तुम्हीच द्या असं सांगत व्यासपीठावरून थेट शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंत्री bharat gogawale यांना पालकमंत्री पद द्यावे अशी थेट मागणी केली आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा जाहीर व्यासपीठावरून खासदार सुनील तटकरे यांना लक्ष्य करत bharat gogawale यांच्यासाठी शिंदेच्या शिलेदारांनी केलेली मागणी यावर आता महायुतीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत कोणती भूमिका घेतायत हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, रायगडच्या पालकमंत्री पदाचं सुख तटकरेंच्या का गोगावलेंच्या पदरात पडणार? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.